वरोरा चिमूर महामार्गावर भीषण अपघात, दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू, दोन तास वाहतूक ठप्प. शेगाव येथील पोलीस स्टेशन हद्दीतील वरोरा चिमूर राष्ट्रीय महामार्गावर तीनशे त्रेपन्न ई वहानगाव आणि खडसंगी दरम्यान दुचाकी आणि स्कॉर्पिओच्या समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. अभय नन्नावरे वयवर्ष पस्तीस, राहणार कनाळगाव असं मृताचं नाव आहे. अभय हे आपल्या दुचाकीनं एम एच चौतीस बी एम बत्तीस झिरो आठ सासूरवाडीला जात असताना समोरून येणाऱ्या स्कॉर्पिओनं एम एच चौतीस बी बी बारा पंचवीस त्यांना धडक दिली. स्कॉर्पिओ चालक यादव श्रीरामे हे कुटुंबासह साक्षगंधासाठी जात होते. या घटनेनंतर मृताच्या नातेवाईकांनी बारा लाख रुपये नुकसान भरपाईच्या मागणीसाठी दोन तास महामार्ग रोखून धरला होता. चिमूरचे उपअधीक्षक दिनकर ठोसरे आणि ठाणेदार योगेंद्र सिंह यादव यांनी मध्यस्थी करत जमावाला शांत केले व वाहतूक सुरळीत केली. चालक यादव श्रीरामे यांच्यावर भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हेल्मेट असतं तर कदाचित जीव वाचला असता असं सांगत महामार्ग वाहतूक सहाय्यक पोलीस निरीक्षक माया चाटसे यांनी नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी आशिष कोटकर, वरोरा भद्रावती प्रतिनिधी यांचा रिपोर्ट.